नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेशाध्यक्ष, मानव अधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे माझ्या बेमुदत धरणे आंदोलनाचा नववा दिवस आहे. गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी मी सातत्याने बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. माझ्या या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा आहे की सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभागाचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांची खातेने चौकशी करून तात्काळ यांच्यावर निलंबनाची कारवाई करा म्हणून मी गेल्या एक वर्षापासून मंत्रालय, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय व त्याचबरोबर महानगरपालिकाचे आयुक्त यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. यामध्ये बांधकाम परवाना विभागात अनेक अनधिकृत इमारतीबाबत माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत अनेक वेळा माहिती मागितली असता मला आजपर्यंत कुठलीही माहिती सोलापूर महानगरपालिकाचे लाडके उपअभियंता दिनकर मठपती साहेब यांनी दिली नाही. म्हणून मी तीस दिवसानंतर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच प्रथम अपिलाच्या माध्यमातून अनेक वेळा प्रथम अपिली अधिकारी सहसंचालक नगररचना विभाग यांच्याकडे अपील देखील दाखल केले. अनेक वेळा अपिली अधिकारी यांच्या दालनामध्ये माहिती अधिकार अधिनियम एकोणीस अन्वये अपील देखील झाली. त्या अपिली दरम्यान अपिली अधिकारी तथा सहसंचालक यांनी मला म्हणजे माहिती अधिकार मागितलेल्या अर्जदार यांना दहा दिवसाच्या आत निशुल्क माहिती उपलब्ध करून द्या म्हणून अनेक अपिलीचे सुनावणीचे आदेश दिले. परंतु आज पाच महिने होऊन गेले, परंतु महानगरपालिकाचे लाडके उपअभियंता दिनकर मठपती साहेब मला आजपर्यंत कुठलीही सुनावणी झालेली माहिती दिली नाही. कारण मला अशी संशय आहे की जे आजपर्यंत मी माहिती मागितली होती, अपील दरम्यान जे अपील सुनावणी झाली त्यामध्ये अनेक विषयावर मी माहिती मागितली होती.
सोलापूर शहरातील अनधिकृत बांधकामबाबत, अनधिकृत बांधकामावर झालेली कारवाईबाबत, परंतु उपअभियंता यांचा या विषयामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार हे माहिती अधिकाराखाली उघडकीस होत आहे म्हणून लाडके उपअभियंता नीलकंठ मठपती साहेब यांनी आजपर्यंत कुठलीही माहिती मला उपलब्ध करून दिली नाही. त्यानंतर अनेक विषयावर सोलापूर शहरातील अनधिकृत बांधकामाबाबत मी स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. त्यामध्ये एका बिल्डिंग बाबतीत याच ठिकाणी सातत्याने नऊ दिवस आंदोलन करून महापालिकेने माझ्या आंदोलनाची दखल घेऊन माझ्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्या बिल्डिंगवर कारवाई करतो म्हणून पत्र दिला, परंतु आज सहा महिने होऊन निघून गेले, अद्यापही त्या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई झाली नाही. कारण त्या बिल्डिंग मालकासोबत आर्थिक हातमिळवणी करून माननीय लाडके उपअभियंता श्री नीलकंठ मठपती साहेब यांनी त्या बिल्डिंगच्या अनधिकृत बांधकामाला पाठीशी घातलेला आहे. म्हणून अशा पद्धतीने अनेक विषयावर पाठपुरावा करून देखील त्यांनी कुठलीही दखल, कुठलीही कारवाई आजपर्यंत केलेली नाही. या सर्व विषयावर आजपर्यंत माननीय जिल्हाधिकारी व तसेच मंत्रालय यांच्याकडे अनेक वेळा पाठपुरावा करून तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने मी न्याय मागितलेला आहे, परंतु भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे, माझ्या तक्रारीची कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. म्हणून आज या ठिकाणी लोकशाहीच्या पद्धतीने मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. सोलापूर शहरातील न्यूज माध्यमच्या वतीने अशी देखील माहिती आज प्राप्त झालेली आहे की सोलापूर शहरात अनेक ठिकाणी चारचाकी व त्याचबरोबर पथ विक्रेता जे फूट परिवार चायनीज गाड्या आहे, वडापावच्या गाड्या आहे व अनेक दुर्बल घटकचे लोक जे आपला उदयनिर्वाह या हातगाडीच्या माध्यमातून, पथ विक्रेत्याच्या माध्यमातून करत आहे, यांच्यावर सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाया सुरू आहे. परंतु सोलापूर शहरात अठराशे साठ मिळकत आहे, त्यामध्ये दोनशे तीस हून अधिक अनधिकृत इमारती आहे, याच्यावर कारवाई गुलदस्त्यात आहे. कारण हे अनधिकृत बिल्डिंग बांधकामधारक या ठिकाणी अशा पद्धतीने आर्थिक हात मिळवणी करून या वरिष्ठ अधिकाऱ्यांना गुलदस्त्यामध्ये काहीतरी रक्कम ठेवून आपल्या अनधिकृत बिल्डिंगच्या विषयामध्ये पूर्णपणे अनधिकृत बिल्डिंग सेव्ह करून घेतलेली आहे.
त्यासाठी या अनधिकृत बिल्डिंगावर कारवाई होत नाही. परंतु सोलापूर शहरामध्ये जे गरीब दुर्बल घटकचे लोक आहे, जे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी फुटपरीवर कुठल्या तरी एका चौकामध्ये हातगाडी किंवा पाणीपुरीची गाडी, अनेक जे उदरनिर्वाह करणारे लोक आहे ते हातगाडीच्या माध्यमातून, पथ पथ विक्रेत्याच्या माध्यमातून आपले उदरनिर्वाह चालवण्यासाठी जे कुठं तर काय तरी विकून चालत आहे, यांच्यावर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज अतिक्रमण विभाग कारवाई करत आहे. का हे यांच्या बाबतीत कोणी आवाज उचलायला तयार नाही, कारण सोलापूर महानगरपालिका बांधकाम विभागामध्ये अनेक बिल्डिंग अनधिकृत आहे, या बिल्डिंगवर कारवाया होत नाही, परंतु या गरीब लोकांच्या उदरनिर्वाहावर कारवाया होऊन या गरीब लोकांचा जे मानव अधिकार आहे याच्यावर पूर्णपणे हनन होत आहे. याची देखील माननीय मुख्यमंत्री व तसेच नगर विकास विभागाच्या वतीने या हातगाडीवाले, पथ विक्रेते यांच्यावर कुठंतरी एक जागा उपलब्ध करून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी यांच्यावर काय तर एक लहान बाजार, ज्या पद्धतीने मंडी वगैरे असतात या पद्धतीने या लोकांना उदरनिर्वाह करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशी देखील नियमावली केंद्र सरकारची आणि महाराष्ट्र सरकारची आहे. परंतु पथ विक्रेता अधिनियमाचा पूर्णपणे पायमल्ली करून गरीब लोकांच्या उदरनिर्वाहावर अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाया होतात, हे बाब खूप अतिशय दुर्दैवी आहे. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री व नगर विकास विभागाच्या वतीने लक्ष घालून ज्या पद्धतीने गरीब लोकांच्या मानवाधिकारावर जे अतिक्रमण विभागाच्या कारवाया होत आहे ते सोलापूर शहरामध्ये थांबले पाहिजे आणि अनधिकृत बांधकाम जे झालेले आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे माझी मागणी आहे. जोपर्यंत माननीय आयुक्त साहेब सोलापूर महानगरपालिकाचे माझ्या आंदोलनाची दखल घेत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन सुरू ठेवणार आहे.